नमस्कार.
हाय.
कसं वाटतंय तुम्हाला Shreshth Maharashtra युवा प्रेरणा अवॉर्ड जिंकून?
मला खरंच खूप छान वाटतंय आणि म्हणजे युवा प्रेरणा मिळते या गोष्टीचा खूप आनंद आहे. मी स्पेशली मुलांना जरा जास्त टिप्स देते, कारण मला असं वाटतं की मुलींना खांदा देणारे बरेच असतात, मुलांना कोणी नाही आहे. मग त्यांची एक मैत्रीण बनून, त्यांची एक बहीण बनून मी त्यांना मदत करत असते. आणि म्हणजे मला जेव्हा असे काही कॉल झाले होते की तुझ्यामुळे आम्ही अगदी सुसाईड करण्यापर्यंत पोहोचलो होतो, पण ऐकलं की ठीक आहे बाबा, कोणीतरी समजून घेणारी आहे. मला असं वाटतं की प्रेम हा जितका सुंदर विषय आहे तितका गंभीर सुद्धा आहे. आणि म्हणजे काही गोष्टी असतात की आपण मित्रमैत्रिणींशी, घरच्यांशी नाही शेअर करू शकत आणि जे दुःख असतं की ती माझ्याशी बोलत नाहीये, घरचे ऐकत नाहीये, तो त्रास आपण एकटेच झेलत असतो आणि कुठेतरी मग त्यांना ज्योती एक मैत्रीण मिळाली आहे, ते शेअर करतात. मी माझ्या दिवसभरातले म्हणजे 14-15 तास फक्त लव्ह प्रॉब्लेम सॉल्व्ह करत असते वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म्समध्ये, म्हणजे माझ्या शोमध्ये सुद्धा, इव्हन सोशल मीडिया थ्रू सुद्धा, इंस्टाग्रामवर, यूट्यूबवर असेल, मला रोज हजारोंने मेसेजेस येत असतात. सो मी मला जसं जमेल त्यांना तसं कॉल करते आणि लव्ह प्रॉब्लेम सॉल्व्ह करत असते. पण म्हणजे कधी कधी काही गोष्टी गमतीच्या असतात, म्हणजे एखादा लव्ह प्रॉब्लेम मी फक्त सांगितलं की त्याचा त्याचा असा प्रॉब्लेम आहे, समोरचा तो मजेत घेऊ शकतो, पण जो तो सहन करतो त्यालाच माहिती ती नेमकी परिस्थिती काय आहे. आणि मी या सगळ्या लोकांची मदत करते या गोष्टीचा मला खरंच खूप अभिमान कधी कधी स्वतःचा वाटतो की माझ्यामुळे कोणाच्या तरी आयुष्यात काहीतरी छान बदल होत आहेत. आणि मी फक्त प्रेमाबद्दलच नाही बोलत, तर मी या म्हणजे प्रेमासोबतच करिअरकडे सुद्धा लक्ष द्या, कारण पैसा सुद्धा तितकाच महत्वाचा आहे हेही सगळ्यांना सांगत असते आणि करिअर सुद्धा घडवा हेही सांगते. सो छान वाटतंय.
तुम्ही नांदेड, पुणे अशा वेगवेगळ्या शहरांमध्ये काम केलं आहे. 9 वाजता तुमचे शोज वगैरे असतात, तर तुम्ही पर्सनल लाईफ कशी बॅलन्स करता, म्हणजे वर्क लाईफ बॅलन्स कसा ठेवता?
येस. येस. म्हणजे आता मी पुण्यात बसून पूर्ण महाराष्ट्रासाठी शो करते, कारण रीच इतका जास्त आहे आणि शो म्हणजे आता महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा गेलाय. म्हणजे काही जण अगदीच मध्य प्रदेश असेल, गुजरात असेल, काही कर्नाटक साईडचे सुद्धा कॉल्स करतात. आणि म्हणजे पर्सनल लाईफ मला असं वाटतं की हेच माझं पर्सनल लाईफ आहे. मला माझं काम खूप आवडतं, मला इव्हन ऑफिसला जायला सुद्धा खूप आवडतं. सो ऑफिसला गेल्यानंतर जे माझं लव्ह प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचं काम सुरू होतं ते दिवसभर तेच असतं. म्हणजे शोमध्ये लव्ह प्रॉब्लेम सॉल्व्ह करते, तिथून बाहेर पडल्यानंतर इंस्टाग्रामवर असेल, चला ह्याला रिप्लाय देऊयात, त्याला रिप्लाय देऊयात. कारण म्हणजे अपॉइंटमेंट नाही, पण काही काही जणांचा मेसेजेस पाहायला सुद्धा मला 2-2, 3-3 महिने लागतात. आणि इतके म्हणजे चांगली गोष्ट आहे की फॉलोअर्स माझे खूप जास्त आहेत, 350 फॉलोअर्स, 350 लाख फॉलोअर्स असल्यामुळे प्रत्येकाला रिप्लाय द्यायला जमत नाही, पण जसा वेळ मिळेल मी तसा रिप्लाय देत असते आणि त्यामुळे दिवस माझा यातच जातो.
पहिल्यापेक्षा थोडी क्रेज कमी झाली आहे रेडिओची पहिल्यापेक्षा. तर जर आता कुठली मुलगी असेल, तिला एक आरजे बनायचं आणि ती तुमच्याकडे प्रेरणा म्हणून बघत असेल, तर तुम्ही तिला काय दोन शब्द सांगा?
सगळ्यात आधी तर सॉरी, पण मी करेक्ट करेल, मला नाही असं वाटत की रेडिओची क्रेज कमी झाली आहे, कारण ना ज्याला जी गोष्ट आवडते ते ऐकतात. आता माझे काही लिसनर्स असतात, मला ऑफकोर्स कॉल्समुळे कळालं की आता प्रत्येक रेडिओची एक फ्रिक्वेन्सी असते. आता जसं माझं साताऱ्यात आमचं स्पेशल स्टेशन नाही आहे, पण पुण्याची जी फ्रिक्वेन्सी आहे ती साताऱ्यापर्यंत पोहोचते. सो बरेच लोक पुण्यात येतात, शो ऐकतात आणि वापस जातात, किंवा कोल्हापूरचे बरेच जण साताऱ्यापर्यंत पोहोचतात आणि तिथे थोडासा शो ऐकतात आणि जातात. आणि त्यांनी मला म्हणजे काही जण भेटल्यानंतर सांगितलं की तुमचा आवाज फक्त ऐकण्यासाठी आम्ही इतकं सगळं केलंय. बाकी RJ हे करिअर खूप सुंदर आहे. मला म्हणजे मी अगदी 9वीत असतानाच मी ठरवलं होतं की मला हेच करायचं आहे. मी कसलंही प्रशिक्षण घेतलं नाहीये, मी फक्त रेडिओ ऐकायचं आहे आणि आपल्याला हे बनायचं आहे, बास, बाकी काहीच नाही. आणि मी स्वतःच्याच आवाजावर काम करायला लागले. खूप जास्त जाहिराती ऐकणं असेल, रेडिओ ऐकणं असेल, आणि बघता बघता आता मला या इंडस्ट्रीत 6 वर्ष होते. सो छान वाटतंय. आणि मी सगळ्याच मुलींना म्हणेन की ऑफकोर्स एक पॅशन म्हणून पण बघावं, पण त्याच्यासाठी जीव तोडून मेहनत घ्यावी. म्हणजे दरवेळी प्रसिद्धीच मिळेल किंवा पैसाच मिळेल असं नाही. जे काम आवडतं ते जर का तुम्ही बेस्ट केलं तर हे सगळं मिळणार आहे. म्हणजे सुरुवातीला माझं टार्गेट फक्त इतकंच होतं की माझा आवाज, आपलं प्रत्येकाचं असतं ना की मी हिरोईन बनणार, पण माझं असं होतं की माझा आवाज माझ्या अख्ख्या महाराष्ट्रभर पोहोचावा. आणि मला लव्ह शो पहिल्यापासूनच करायचा होता. आता काही गोष्टी असतात फिल्मी, आता मी खूप जास्त फिल्मी आहे त्यामुळे, आणि त्या सगळ्या गोष्टी जुळून आल्या. सो मी म्हणेन की मेहनत घ्या आणि प्रसिद्धी वगैरे या गोष्टींचा नंतर विचार करा, ती आपोआप मिळेल.
तुम्ही लव्ह गुरु तर आहात, तुम्ही मोटिवेशनल स्पीकर पण बना. खूप सुंदर बोललात तुम्ही आता.
Thank you so much. मी जरा जास्तच बोलले, मला माहिती आहे, कारण एक RJ बोलायला लागला की तो थांबत नाही.
अनुभवलं मी आज. Thank you so much.
Thank you so much.
Yes.